नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं नाव आणि येथील पत्ता सांगा ना.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर नंदकुमार पाटील, राहणार शिंगवे नाईक, जिल्हा अहिल्यानगर.
बरं बरं. सर, हा जो आपण इथलं क्षेत्र बघतो ऊसाचं पूर्ण, हे टोटल क्षेत्र किती आहे?
हो. हे 2 एकर आहे.
2 एकर क्षेत्र आहे.
हो.
बरं, 2 एकर क्षेत्र आहे. तर आज हा ऊस बघतोय आपण, किती दिवसात झालेला आहे?
हा बरोबर आज 4 महिने झाले. 10 फेब्रुवारीची लागवड आहे, म्हणजे आज 4 महिने झाले.
आज 4 महिने झालेले आहे. तर याला आपण काय काय डोस केलेले आहे सर?
याला आपण ज्यावेळेस लागवड केली, लागवड आपण बेने पद्धतीनेच लागवड केलेली आहे. तर त्यावेळेस आपण कृषी अमृत 10 बॅग एकरी, रूट न्यूट्री 3-3 किलो आणि पेस्ट आणि हेल्थ 2-2 पुढे त्याच्यामध्ये ऍड करून मायको चार्जर वगैरे घेऊन असा बेसल डोस केलता लागवडीच्या वेळेस.
बर बर तर आज आपण बघतो याचा फुटवा बघा ना सर एकदा.
हो. हो, फुटवा आम्ही याच्या अगोदर पण ऊसाच्या लागवडी करायचो रासायनिक खतावर. तर एवढ्या लागवडीमध्ये ही पहिल्यांदा अशी लागवड आहे का फुटवे एका एका ठिकाणी 8-8, 9-9, 10-10 फुटवे आहेत आजच, म्हणजे 4 महिने,
आज बघितले बघा बरं, हे फुटवे किती असेल इथं?
4च महिन्याचा ऊस बघा तुम्ही सर. हे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 फुटवे आहेत.
हे किती 4 महिन्यामध्ये किती फुटवे आहे?
8 फुटवे आहेत 4 महिन्यामध्ये.
4 महिन्यामध्ये जर 8 फुटवे आहे, बरोबर का?
हो. हो.
तर अजून किती दिवस जायचे आपल्याला?
अजून 8 महिने कारखान्याला जाण्यासाठी ऊस आहे. समजा 8 महिन्यामध्ये सर एका एका ठिकाणी 14-14, 15-15 फुटवे येतील अजून 8 महिन्यात.
8 महिन्यामध्ये.
हो, 8 महिन्यामध्ये.
बर.
आणि आज 4 महिन्याचा ऊस असून आहे ना, तुम्ही बघतायच आहे किती ते जवळपास आज 7-7, 8-8 फुटवे एका ठिकाणी आहेत.
8-8 फूट हे फुटवे झालेले, बरोबर का?
हो, फुटवे आहेत. बरोबर बरोबर. हो.
म्हणजे आज आणि याची हाईट बघा ना, जर आज बघितलं आपण.
सर आता इथं बघा, आता त्याची मोठी खांदणी झालेली आहे आणि बघताय तुम्ही, मी हात वर केल्याच्या नंतर सुद्धा आहे ना, त्याचे जे आहेत ना शेंडा आहे ना, माझ्या हातामध्ये येत नाही.
पहा ना, बघा बघा, एका इथं बघतोय आपण.
म्हणजे आज जवळपास आहे ना 6-6 फुटाच्या आसपास आहे ना ऊस आहे. 5-5.5 फूटचा ॲव्हरेज आहे, पण 6-6 फुटाच्या हाईटने एवढा ऊस वर वाढलेला आहे. म्हणजे एवढी हाईट 4 महिन्याच्या ऊसाला कधीच नसती, अजिबात नाही, अजिबात नाही.
4 महिने उशाला एवढी हाईट असते
एवढी हाईट नाही राहत 4 महिन्याच्या ऊसाला, नाही राहत, नाही राहत.
नाही राहत.
जास्तीत जास्त छाती इतका ऊस वाढलेला असतो 4 महिन्याचा.
बस.
आता आमच्या इकडे जे काल परवा दिवशी शेतकरी आले होते ना सर बघायला, तर ते डायरेक्ट म्हणे 6 महिन्याची लागवड आहे काय ऊसाची, म्हणजे त्यांचं म्हणणं 6 महिन्याचा ऊस आहे हा. जर मी त्यांना जर मी हे केलं, मी म्हटलो तर त्यांना थोडंसं अतिशयोक्ती वाटलं का हे नाही भाऊ आपल्याला खोटंच सांगतायत, हा 6 महिन्याची लागवड असं.
6 महिने. हा
मी त्यांना सगळं समजून सांगितलं, ते म्हणे एवढी वाढ नसते म्हणे ऊसाला 4 महिन्यामध्ये ना एवढा ऊस आहे ना, जर तुम्ही बघितलं हात जरी वर केला ना तरी अजिबात नाही ना, अजिबात नाही.
ठीक आहे, बघतोय ना आपण आज.
ते म्हणजे ते सुद्धा त्यांनी मग विचारलं सर मग तुम्ही कसं आणलाय, कोणते केमिकल खतं टाकले काय? म्हणलं अजिबात नाही सर.
केमिकल का टाकले?
हो, केमिकल खतं, कारण त्याला असं आणि लोकांच्या मनात एक भ्रम झालेला आहे सर. तुम्ही पानाकडे बघा ना, पानाकडे बघितल्याच्या नंतर आहे ना त्याची जी ग्रीनरी आहे, पानाची जी रुंदी आहे, हे बघा ना, 3 बोटं जरी हात लावले ना तर 3 बोटं एवढं रुंद पान आहे त्याचं.
हा. हा, रुंद पाणी, काळोखी बघा ना तुम्ही एकदा.
आणि तिची जी काळोखी बघा, काळोखी बघा. आणि लोकांचं म्हणणं आलंय तुम्ही हो, आणि तुम्ही जर युरिया किती गोण्या टाकल्या, काय केलं बा, म्हणजे लोकांचा असा भ्रम झालेला आहे आजकाल, युरिया टाकल्याच्या नंतरच कोणत्या पिकाला वाढ होती, काळोखी येते बा असं.
हा, तलवारी सारखं आहे फार. हा, वाढ होती. बर, आणि तुम्ही याला केमिकलचं एक काहीच नाही.
दाणा एक कण नाही टाकला, युरिया नाही टाकला, लोकांना अतिशयोक्ती त्याच्यामुळेच वाटतंय ना. जर समजा युरिया न टाकता एवढा ऊसाची वाढ होती तर तुम्ही कुठल्या प्रकारचं खत टाकता काय? मग मला बरेच जण विचारतात त्या पांढऱ्या गोण्यामध्ये काय असतं बा, मग मी त्यांना सांगतो कृषी अमृत आहे, पूर्णपणे ना सेंद्रिय खत आहे बा असं.
<laughs> हा, म्हणजे पूर्ण वैदिक तुम्ही वापरलेले आज याला.
हो हो, वैदिक SCT हो, SCT वैदिकचा ऊस आहे.
वैदिकचा ऊस SCT वैदिकचा, बरोबर.
हो,
म्हणजे मला सांगा तुम्ही 4 महिने फवारणी किती घेतलं सर?
फवारणी पोषणाची एकही फवारणी नाही सर, एकही फवारणी नाही. तुमचं फ्रूट नाही, क्रॉप चार्जर नाही, कुठलं नाही, काहीच नाही.
काहीच नाही,
फक्त हे ना जमिनीतून आपण आहे ना जमिनीतून पोषणाचं काम केलेलं आहे, वरून अजिबात काहीच नाही, एकही स्प्रे नाही, एकही नाही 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 नाही, अजिबात नाही, अजिबात.
एकही फवारा तुमचा अजूनपर्यंत गेलेला नाही याला.
फक्त आपले 2 डोस चांगले झाले, एक बेसल डोस आणि तुम्ही खाली बघता ही मोठी ना आता बांधणी झालेली आपण.
हा हा,
हो, या बांधणीच्या वेळेस आपण त्यावेळेस आपण रूट न्यूट्री 3-3 किलो पेस्ट हेल्थ हे टाकलं होतं.
बर, हा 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 हा, बर. आणि म्हणजे तुम्ही काय म्हणतो ना आपण एक दाणा रासायनिक नाही, कोणतंच नाही.
रासायनिक खत न टाकता.
बरं, युरिया म्हणजे लोक म्हणतात युरिया टाकल्यावरती वाढ होती. बरं, तुमच्या पिकामध्ये तुमचं म्हणता एक पण स्प्रे झालेला नाही ना, म्हणजे काय म्हणतो ना बुरशीनाशक, कीटकनाशक ना काहीच नाही.
नाही नाही, एक नाही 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 नाही, मायक्रोन्युट्रिएंट्स असं काही कुठल्या प्रकारचं खताचा स्प्रे आपण केलेलं नाही इथं.
बरं, जे शेतकरी आज युरियाचा वापर करतात त्यांचे स्प्रे किती होतात सर मग?
अहो सर, म्हणजे सुरुवातीपासून आता काही ठिकाणी बघतो ना आपण, सांगली वगैरे त्या साईडला जे म्हणतात ना आम्ही 100 टन आणतो, त्यांचे आहेत ना शेड्यूल आहेत सर 15-15 दिवसाला.
हा हा,
म्हणजे जर 4 महिन्याचा ऊस जर असता तर माझे सुद्धा आज 7 ते 8 स्प्रे झाले असते.
4 महिने ऊसाला रासायनिक वरती जर हा ऊस असता तर तुमचे 7-8 स्प्रे झाले,
हो, रासायनिकच्या आणला 7 ते 8 स्प्रे झाले. आज मी पाठीवर पंप सुद्धा नाही घेतलेला, म्हणजे अजिबात वरून एक स्प्रे पण नाहीये.
नाहीच घेतला. बरं, तुम्ही आज आपली SCT वैदिकी आहे, तुम्ही कधीपासून वापरता तुम्ही?
हे सर आपण तसं बघितलं तर हे चौथं वर्ष आहे.
हे चौथं वर्ष.
चौथं वर्ष आहे. 3 वर्षापर्यंत वापरल्याच नंतर चौथं वर्ष आपलं स्टार्ट झालंय. आणि याच्या अगोदर आपण ऊसाला कधी वापरलं नव्हतं, कारण असं मनात एक संभ्रम होता का वर्षाचं पीक आहे, वर्षाच्या पिकासाठी काहीतरी रासायनिक टाकलं पाहिजे कुठंतरी.
हा हा, बर
आमच्या घरच्यांचा विरोध होता त्यासाठी.
बर,
आमचे वडील म्हणायचे आम्ही पण शेती केलेली आहे, केमिकलवरच आम्ही आणलेलं, एवढं कुठं सेंद्रिय याच्यावर येत नाही बुवा, असं त्यांचं म्हणणं होतं एक.
हा, बर, नाही हे सेंद्रिय नाही, हे वैदिक आहे म्हणा.
आणि वैदिक त्याच्यामुळे वडिलांनी एक दिवस तुम्ही मला खतं ज्यावेळेस पाठवून दिले त्यावेळेस वडिलांनी बघितले, एका बॉक्समध्ये ना 2 एकराचे ते 3-3 किलो रूट आणि न्यूट्री होते. तर वडिलांनी बघितलं बा 20 गोण्यांनी एवढे फक्त टाकायचे, म्हणलं हो, म्हणजे एका एवढ्या छोट्याशा याच्यावर एवढं 2 एकराचा ऊस आपल्याला चांगलं एकरी आज 70-80 टन ॲव्हरेज घ्यायचंय, तर एवढं कसं काय करू शकतो?
कस काय पॉसिबल ते म्हणते एवढं रूट न्यूट्री?
मग त्यांना मी समजून सांगितलं आपल्याला असं असं करा, आणि खरंच आज त्यांनी बघितल्यानंतर त्यांना सुद्धा खूप चकित झाले ते, का 4 महिन्याच्या मानाने एवढा ऊस येऊच शकत नाही.
येऊ शकत नाही.
त्यांनी हो 40 वर्षापासून ते पण ऊसाची शेती करतात, एवढा मोठा आणि एवढी हाईटचा ऊस येऊ शकत नाही.
बर बर, तुम्ही इथून माग SCT वैदिक वरती कोणते कोणते पिकं गेले सर?
आपण कांदा घेतलेला होता सर, आपल्या 2 वर्षापूर्वी एक तुम्ही व्हिडिओ पण केला होता, तर त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की पूर्ण SCT वैदिक कांदा आपण त्याच्या केला होता.
बरोबर.
ते कांद्याची आपल्याला क्वालिटी भेटली, 17 ते 18 टनापर्यंत एकरी ॲव्हरेज पण भेटलं होतं.
बर.
तो व्हिडिओ तुम्हीच केला होता 2 वर्षापूर्वी.
हा, नक्की.
आणि कांदा तुम्हाला सांगतो 6 महिने कांदा चाळीमध्ये पूर्ण स्टोअर होता, अजिबात खराब नव्हता आला. त्याच्यानंतर हे केलं होतं आपण, कापूस केला होता जूनमध्ये गेल्या वर्षी, त्याला सुद्धा SCT वैदिक होतं.
बरोबर.
आणि काय होतं दिवसेंदिवस आहे ना जमिनीचा पोत सुधारल्यामुळे ह्या जमीन हो सुधारत चालला.
सुरत चाललंय ना.
आता गेल्या वर्षी आपल्या इथं कापूस होता, तर आज आपण ऊस लावलेला आहे.
बरं, तुम्ही पहिल्या वर्षी ज्यावेळेस वापरलं त्यावेळेस तुम्हाला काय प्रॉब्लेम आलता का?
हो, अजिबात नाही, अजिबात नाही.
हा, पहिल्या वेळेस म्हणजे पहिल्या वर्षी तुम्ही SCT वैदिकचा वापर म्हणजे थोडक्यात यावं. पहिली गोष्ट म्हणजे आज तुम्ही एवढं बोलताय म्हणजे तुम्ही काही खोटं नाही सांगू राहिले आज.
नाही आता सर 3 वर्षाचा हो
हा, म्हणजे बघणाऱ्याला वाटेल काय ना तुम्ही आज काय आम्ही का तुम्हाला काही देतोय काही.
काय होतं सर, हे सांगितल्याच्या नंतर जे बघणारे माझे शेतकरी बांधव आहेत त्यांना कुठंतरी ना हे समोरच्या व्यक्तीने यांना काहीतरी देऊन खोटं बोलण्यासाठी सांगितलं का, तर म्हणे कंपनीचा उत्पादनाचा कुठंतरी खप झाला पाहिजे.
हा. <laughs> बर.
पण मला एकच सांगायचं शेतकरी बांधवांना, तुम्ही नक्कीच वापरा, वापरल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल. कारण काय होतंय स्वतः वापरल्याच्या नंतर बरं याचा तोटा नाही ना काही, तुम्ही 1 एकर वापरायच्या 20 गुंठे वापरा, पण तुमच्या शेतीला वापरल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल का याचं उत्पादन खरोखर 100% नक्कीच रासायनिक खताच्या तुलनेत कमी पैशामध्ये आणि कमी वेळेमध्ये सुद्धा जास्त उत्पादन देण्याची हमी.
हा, नाही, मी म्हणतो रासायनिकला जेवढा खर्च होतो ना तेवढाच आपल्याला पण होतो असं समजा, किंवा तेवढाच करायला पाहिजे.
हो तेवढाच होतो, पण उत्पादनामध्ये 100% आहे ना सर, 1.5 पट डबल नक्कीच उत्पादन हो नक्कीच वाढेल.
नक्कीच ॲव्हरेज भेटत. आणि विथ लॉंग टर्म साठी जमीन काय होती आपली
लॉंग टर्म सुपीक राहणार आहे कायम.
काय
आणि इथून पुढं फक्त मला शेतकऱ्यांना एकच आव्हान राहील का तुम्ही नक्कीच कृषी अमृत SCT वैदिकचा वापर करून आपल्या शेतीला जे आज मृत झालेली आहे त्या शेतीला जिवंत करा आणि पुढच्या पिढीसाठी ही शेती आपल्याला आहे ना त्यांना द्यायची नाही का एकाच पिढीमध्ये ते शेती आपल्याला संपवायची. बस एवढंच सांगणं आहे.
तुमच्या बोलण्यातून असं आज शेतकऱ्यांना काय म्हणतो ना, एवढा कळवळा म्हणतो ना आपण, आज एवढा दिसून येतो.
नमस्कार. हो हो नाही नक्कीच सर, कारण शेती म्हणजे आपली काळी आई आहे आणि ही काळी आई आपल्याला कायमस्वरूपी जिवंत ठेवायची.
जिवंत ठेवायची.
हो
बरं, चालेल चला, धन्यवाद सर. काही शेतकऱ्यांना मार्गदर्शन लागलं नक्कीच तुम्ही करशाल.
नक्कीच नक्की, हो नक्कीच नक्कीच सर, काहीच अडचण नाही.
ओके, धन्यवाद.
ओके.